संजय राऊत यांच्यामुळे शिवसेनेवर अशी परिस्थिती आली, दीपक केसरकरांचा हल्लाबोल. शिवसेनेतील आमदार अपात्रतेची सुनावणी सुरू आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत अपात्रतेचा निकाल देणार असल्याची माहिती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली. दरम्यान आता शिवसेनेतील दोन्ही गटात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. काल खासदार संजय राऊत यांनी मंत्री दीपक केसरकर यांच्यावर जोरदार टीका केली. या टीकेला आज केसरकर यांनी प्रत्युत्तर दिले. मंत्री दीपक केसरकर यांनी सावंतवाडीतून निवडणूक लढवून दाखवावी, त्यांचे डिपॉझिट जप्त होईल अशी टीका राऊत यांनी केली. यावर बोलताना दीपक केसरकर म्हणाले, संजय राऊत यांच्यामुळे शिवसेनेची ही अशी वेळ आलेली आहे. मी ज्यावेळी शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा सेनेची एक लाख दहा हजार मते मी वाढवली. मी दिल्लीत जाऊन पंतप्रधान मोदींना भेटलो. यावेळी मी युतीबाबत चर्चा केली होती. हीच गोष्ट त्यावेळी खासदार संजय राऊत यांनी शरद पवार यांना सांगितली होती, असा आरोपही मंत्री दीपक केसरकर यांनी केला. काल आमदार अनिल परब यांनी दीपक केसरकर यांच्यावर आरोप केले. परब म्हणाले, आज सकाळी जी सुनावणी झाली त्या सुनावणी दरम्यान उलट तपासणीवेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी बाळासाहेबांबाबत जे उद्गार काढले ते अतिशय संतापजनक होते. त्याचं कारण असं आहे की बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात आहोत असं सांगून त्यांनी गद्दारी केलेली आहे. मात्र आता ते तसं म्हणत आहेत की बाळासाहेबांनी लोकशाहीची कोणतीही तत्वे कधीही पाळली नाहीत. बाळासाहेब मनमानी करत होते. बाळासाहेबांनी निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे कोणत्याही निवडणुका घेतल्या नाहीत, असे आरोप केसरकरांनी उलट तपासणीवेळी केलेले आहेत, असा आरोपही आमदार अनिल परब यांनी केलेला आहे. या आरोपांना आज मंत्री केसरकर यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे.
राऊत असं म्हणाले की उंदरांचा पाठलाग कोण करतं? केसरकरांनी सावंतवाडीमधून निवडणूक लढवून दाखवावी, त्यांचं डिपॉझिट जप्त नाही झालं.
अहो, अशी परिस्थिती होती की आदरणीय राणेसाहेबांचा एवढा भक्कम त्या ठिकाणी सिंदूरावर पकड होती की ह्या संजय राऊतांना राहायला हॉटेलमध्ये रूम मिळत नव्हती, यांच्या गाडीमध्ये कोण पेट्रोल घालत नव्हती, अशी परिस्थिती होती या लोकांची. एक असं आहे की माझा आणि राणेसाहेबांचा झालेला वाद हा तात्विक वाद होता, परंतु त्या तात्विक वादामधून तुमचं अस्तित्व निर्माण झालं शिवसेनेचं. मी ज्यावेळेला शिवसेनेमध्ये नव्हतो त्यावेळेला शिवसेनेला सगळ्या इलेक्शनमध्ये मिळून चाळीस हजार मतं मिळाली आणि मी ज्यावेळेला शिवसेनेमध्ये प्रवेश केला, हा उद्धव साहेबांनी मला फोन केला म्हणून प्रवेश केला. तुम्ही मला काही म्हणा, तुमच्यासारखी भाषा मी बोलू शकत नाही. थेट एक लाख दहा हजार मतं वाढली, तुमचा खासदार त्या ठिकाणी निवडून आला आणि खासदार निवडून आल्यानंतर उद्धव साहेबांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये माझा उल्लेख होता की दीपक केसरकरनी बंड केलं. त्या काळामध्ये मी आम-, माझ्या आमदारकीचा राजीनामा पवार साहेबांकडे दिलेला होता. एवढं सगळ्या करणाऱ्या माणसांबद्दल तुम्ही असं बोलता. संजय राऊतांमुळे शिवसेनेची आज परिस्थिती आलेली आहे. अजितदादांनी दिलेलं विधान बघा की आदरणीय मोदी साहेबांची आणि आदरणीय उद्धव साहेबांची जी मीटिंग दिल्लीमध्ये मी घडवून आणलेली होती, त्याच्यानंतर हे काय घडलं हे उद-, संजय राऊत यांनी जाऊन लीक केलं, आदरणीय पवार साहेबांना सांगितलं, नाहीतर आज उद्धव साहेब आणि मोदी साहेब एकत्र दिसले असते, कारण त्यांनी ते मान्य केलेलं असतं. त्याच्यामुळे संजय राऊतनी शिवसेनेचं किती नुकसान केलं मला माहिती आहे. शिवसैनिकांनी समजून घेतलं पाहिजे की संजय राऊत कसे आहेत ते, आणि त्यांचा निर्णय त्यांनी घ्यावा. ते त्या पक्षात आहेत, ते माझ्या पक्षात नाही, म्हणजे आमच्या पक्षात, आमच्या शिवसेनेमध्ये ते बिलकुल नाही आहेत, ते उबाठामध्ये आहेत. त्यांच्या पक्षाने त्यांचा निर्णय घ्यावा. आदरणीय अध्यक्ष महोदयांनी घेतलेली सुनावणी हा न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे आणि त्याच्यामध्ये जे जे घडतं ते रेकॉर्डेड असतं आणि त्याच्यामुळे ते रेकॉर्डेड असतानाही खोटं त्याच्याबद्दलचं वृत्त हे कोणीही देऊ शकत नाही. आणि ज्या प्रकारे आदरणीय अनिल परब साहेबांनी जे केलेलं आहे, खोटं स्टेटमेंट दिलं, मी न बोललेला मजकूर माझ्या तोंडी घातलेला आहे, हा एकंदरीतच त्या न्यायालयीन प्रक्रियेची जी आचारसंहिता असते त्याचा भंग आहे. आणि या संदर्भातलं पत्र हे मी आजच विधानसभा अध्यक्षांना देणार आहे आणि तिथून न्याय न्याय नाही मिळाला तर सुप्रीम कोर्टात जायला लागलं तरी हरकत नाही. अशा प्रवृत्तींना कुठेतरी थांबवायला लागतं. एक तर आपण नियम पाळायचे नाहीत आणि दुसऱ्यांची विनाकारण बदनामी करायची हे कधीही चालणार नाही. आणि विशेषतः ज्या बाळासाहेबांच्याबद्दल मला नितांत आदर आहे त्यांच्याबद्दल मी काहीतरी बोललो हे म्हणणं मी कधीही खपवून घेणार नाही, कारण बाळासाहेबांच्या विचाराबरोबर राहावं म्हणून मी मोठा त्याग केलेला आहे आणि त्याच्यामुळे हे कुठल्याही परिस्थितीत सहन केलं जाणार नाही. आजच मी अध्यक्षांना पत्र देतोय, अध्यक्ष महोदयांना पत्र देतोय आणि तिथून न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. न्याय मिळाला तर ही बाब आम्ही सुप्रीम कोर्टाच्या सुद्धा निदर्शनाला आणून देऊ.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.